shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावास्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित असते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावास्या तिथी येतेच. महिना तसेच वारानुसार अमावास्या तिथीला महत्त्व असते. तसेच सोमवारी येणाऱ्या अमावास्येला सोमवती अमावस्या म्हणून ओळखले जाते. सोमवती अमावास्येला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावास्येला ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत स्नान करावे आणि त्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं आहे. हे दान केल्यामुळे आपल्याला अनंतपटीने पुण्य हे प्राप्त होतं. सोमवती अमावास्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, यश, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आवर्जून शिवलिंगावर कच्चं दूध आणि गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक केल्याने आपल्याला पितृदोष आणि कालसर्पदोषापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपल्या पितरांच्या आत्म्यांनाही मोक्ष प्राप्त होतं. पंचांगानुसार फाल्गुन अमावास्या 8 एप्रिल रोजी आहे. ही अमावास्या 8 एप्रिल रोजी पहाटे 3 वाजून 21 मिनिटांनी सुरू होईल, तर त्याच दिवशी रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी समाप्त होईल. सोमवती अमावास्याच्या दिवशी आपल्याला सेवा तर करायची आहे, पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला सोमवती अमावास्याच्या दिवशी घरात घेऊन यायचं ह्या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरामध्ये आणल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, संकट आहेत, अडचणी आहेत, नजर दोष आहेत, त्याचबरोबर दारिद्र्य हे सर्व दूर होऊन जाणार आणि त्याचमुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अखंड लक्ष्मीची आपल्याला प्राप्ती होणार आहे हे उपाय केल्यामुळे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, खूप महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. सोमवती अमावास्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या असतात, जसं की गंगाजल आहे, मीठ आहे, काळे तीळ आहेत. हे टाकून आपण आंघोळ केल्यामुळे आपल्या तणाबरोबर आपल्या मनाची शुद्धी होत असते. त्याचबरोबर आपल्याला पवित्र तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आंघोळ केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर जे आहे आपल्याला आपली देवपूजा ही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला मुख्य प्रवेशद्वारसुद्धा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्यावर आपल्याला आवर्जून अमावास्या तिथी आहे म्हणून हळदीचं लेपन हे करायचंच करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर सोमवती अमावास्याच्या दिवशी ज्या झाडाचं आपल्याला पान घेऊन यायचं आहे ते म्हणजे आंब्याचं पान.
आंब्याच्या झाडापासून त्याच्या डहाळे, पाने, फळे इत्यादी आपण पूजेत समावेश करतो. 5 फळांचा उपयोग मांगलिक कार्यात केला जातो. त्याच आंब्याचे फळ देखील आवर्जून घेतले जाते. आंब्याच्या लाकडापासून समिधा तयार केल्या जातात आणि त्या वैदिक काळापासून आपण वापर करत असतो. आंब्याचे लाकूड हवन सामग्रीमध्ये वातावरण शुद्धी आणते. आंब्याचे झाड हे मंगळाचे कारक आहे. त्याचबरोबर आंब्याचे झाड हे मेष राशीचेही कारक मानले जाते. म्हणूनच आंब्यांच्या पानाचा शुभ कार्यामध्ये वापर हा केला जातो आणि आंब्यांच्या पानाशिवाय कोणतीही पूजा ही अपूर्ण मानली जाते. यज्ञवेदी सजवण्यासाठी आंब्यांच्या पानांचा वापर केला जातो. यासोबतच मंडप सजवण्यासाठीही आंब्यांच्या पानांचा वापर हा केला जातो. पूजेच्या वेळेस मंत्रोच्चार करताना आंब्यांच्या पानानेच आचमन क्रियाही केली जाते आणि म्हणूनच आंब्यांची पानं ही शुभतेचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून सोमवती अमावास्याच्या दिवशी सकाळीच आंब्यांची पानं आपल्या घरी घेऊन यायची. आता आपल्याला किती आंब्यांची पानं घेऊन यायची तर आपल्याला बरोबर 11 आंब्यांची पानं ही घेऊन यायची. ही जी आंब्यांची पानं आपण आपल्या घरी घेऊन येणार आहे ती व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायची. ती अखंड असली पाहिजेत, कुठेही तुटलेली, फाटलेली किंवा किडलेली नसावी. ही पानं आपल्या घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्याचबरोबर व्यवस्थित ती आपल्याला पुसून घ्यायचं आणि त्यानंतर प्रत्येक आंब्याच्या पानावर आपल्याला हळदीने एक एक टिपका हा लावायचा. ह्या पानावर आपण हळदीचा टिपका लावल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारी जी आर्थिक समस्या आहे त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. आता ह्या आंब्यांच्या पानापासून आपल्याला तोरण हे तयार करायचं आणि हे तोरण आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचं आहे. हे तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे कोणतीही वाईट शक्ती किंवा नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे ती आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाते. कारण आंब्यांच्या पानांना महादेवांनी वरदान दिलं होतं की ज्या घरामध्ये आंब्यांच्या पानांपासून कोणताही उपाय किंवा पूजा केली जाईल त्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं वास हा होणार आहे. त्याचबरोबर आंबा हे हनुमानाचे आवडते फळ आहे आणि म्हणूनच कोणतीही पूजा करताना आंबा आणि आंब्यांची पानं वापरली की तिथे हनुमानाची विशेष कृपा राहते. असं म्हटलं जातं की त्या ठिकाणी नकारात्मक शक्तींचा कधीही प्रभाव पडत नाही. वाईट शक्ती शुभ कार्यामध्ये कधीही अडथळे आणू शकत नाही आणि म्हणूनच प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला सफलताही प्राप्त होते. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला म्हणजे अमावास्या आहे, पौर्णिमा आहे, एकादशी आहे, अशा जे काही विशेष तिथी असतात त्या तिथीला आवर्जून आपल्याला आंब्यांच्या पानांचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, वाईट शक्ती आहे, नजर दोष असतील, करणीबाधा असेल, ही सर्व आपल्या घरातनं निघून जाते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. कारण ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसते त्याच घरामध्ये माता लक्ष्मी हे आगमन करत असते. आणि म्हणूनच प्रत्येकाने आंब्यांच्या पानांचा हा प्रभावी उपाय करायचाच करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.